स्वारबाबानगर मनपा शाळेच्या वतीने सातपूर पोलीस ठाण्यात रक्षाबंधन उत्सव साजरा. सातपूर शहरातील मनपा शाळा क्रमांक सव्वीसच्या वतीने आज सातपूर पोलीस ठाण्यात रक्षाबंधन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी मनपा शाळा क्रमांक सव्वीस मधील इयत्ता दुसरी ते आठवी इयत्तेतील विद्यार्थिनींनी सातपूर पोलीस ठाण्यातील पोलीस बांधवांना औक्षण करत तसेच राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी मनपा शाळा क्रमांक सव्वीसचे मुख्याध्यापक शरद रुमाले यांनी अधिक माहिती दिली. तसेच शाळेच्या विद्यार्थिनींनी संपूर्ण सातपूर पोलीस ठाणे बघण्याचा आनंद घेत आपला अनुभव व्यक्त केला. या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, ज्ञानेश्वर भडांगे, पोलीस उपनिरीक्षक बटुळे, पोलीस हवालदार विलास गीते, दत्ता गायकवाड, प्रशांत पवार, सागर गुंजाळ आदी पोलीस अधिकारी तसेच मनपा शाळा क्रमांक सव्वीसचे मुख्याध्यापक शरद रुमाले, सतीश गोमासे आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय महाराष्ट्र शासनाने स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव निमित्ताने हर घर तिरंगा हा उपक्रम गतवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आयोजन करायला सांगितलेलं होतं आणि ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये रक्षाबंधनासारखा सण पण आल्यामुळे या दिवसाचं औचित्य साधून विविध प्रकारचे स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्यासाठी योगदान देणारे जे असतील, आपलं रक्षण करणारे पोलीस दल असतील किंवा होमगार्ड यासारख्या व्यक्तींना विद्यार्थ्यांकडून र रक्षाबंधन करून घ्यावं अशा प्रकारचे निर्देश आम्हाला देण्यात आलेले होते. आणि त्या निर्देशानुसार आपल्या ह्या सातपूर पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत माननीय इन्स्पेक्टर नलावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या ठिकाणी आमच्या सातपूर मनपा शाळा क्रमांक सव्वीसच्या विद्यार्थिनी आणि आमचे शिक्षक ह्या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी आलो होतो. आणि इथल्या सर्व पोलीस बांधवांना आमच्या ब सर्व विद्यार्थिनींनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने रक्ष रा राखी बांधलेली आहे आणि त्यां अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने हा रक्षाबंधनाचा सण आपण ह्या ठिकाणी साजरा केलेला आहे.
थांब थांब.
आम्ही
थांब थांब.
त्याच तू राखी बांधलेली आहे पोलीस स्टेशनला सर्व विद्या विद्यार्थ्यांच्या वतीने, तुम्ही काय नेमकं काय सांगाल, नेमका उद्देश तुला तुला कसं वाटलं?
आम्हाला इथे येऊन खूप आनंद झाला की आम्ही यांना रा राख्या बांधल्या सरांना. आम्ही इथे आम्हाला येऊन खूप आनंद झाला. आम्हाला पोलीस स्टेशन पण पाहायला भेटले. मला खूप आनंद झाला.
बोल.
नाव सांग तुझं.
नाव तू नाव सांग.
माझं नाव अस्मिता सुशांत पगारे. आज मला इथं येऊन खूप आनंद झाला. मी पोलीस पोलीस साहेबांना राखी बांधली, कारण की ते आपले नेहमीच रक्षण करतात. ते खूप चांगले आहे आणि मला हे पोलीस स्टेशन पण बघायला भेटलं, जे मी कधीच बघितलं नव्हतं. Thank you, धन्यवाद.
माझं नाव परी रमेश खराटे. आज आम्ही पोलीस स्टेशनला आलो. आम्ही सरांना राख्या बांधल्या. मला आनंद झाला.
बघ हं.
हां, बोल.
नाव सांग.
माझे नाव संबोधी दीपक भाले आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. आज आम्ही पोलीस पोलीस स्टेशनमध्ये आलो. मला खूप चांगले वाटले आणि आम्ही इथलच्या सर्व सरांना राख्या पण बांधल्या. मला खूप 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 आनंद झाला. Thank you.
Okay. हं.
बोल.
माझे नाव मंजिरी सचिन खरात. मला पोलीस स्टेशनला येऊन खूप आनंद झाला. मी पोलीस स्टेशनला येऊन साहेबांना राखी बांधली. धन्यवाद.
ते सांग.
बोल.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव साक्षी गौतम थोरात. मी आत्ता चौथीत. आज मी पोलीस स्टेशनला आले. खूप मला आनंद झाला, कारण की मी पोलिसांना राख्या बांधल्या. माझं म्हणजे खूप आनंद झाला.
ओके.
माझं नाव आरती संदीप जाधव आहे. आज मी साहेबांना राखी बांधायला आले होते. आमचे सर लोक सगळे आम्हाला घेऊन आले होते. सगळ्यांनी आम्ही त्यांना राखी बांधल्या. मला खूप आनंद झाला आणि आम्हाला पूर्ण पोलीस स्टेशन बघायला मिळलं होतं आणि आम्ही कधीच बघितलं नव्हतं. आज मला ते तेवढं बघायला भेटलं, एवढं बोलून धन्यवाद.
बोल.
नमस्कार, माझे नाव प्रणिता बोरुडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी मी आज पोलीस स्टेशनमध्ये आले. सगळ्या पोलीस भावांना राख्या बांधल्या. त्यांनी आमच्याशी खूप मन व्यक्त करून बोलले. ते आम्हाला जेल पण बघायला भेटलं. आम्ही कधीच बघितलं नव्हतं. Thank you.
काय लगेच बोल. हां.
माझे नाव टीना दीपक मोरे. मी आज मनपा शाळेतून सातपूर नाशिक पोलीस स्टेशनमध्ये आली. सर्व पोलीस भावांना मी राखी बांधली. मला खूप आनंद झाला. सरांचेही मी आभार मानते. सरांनी आम्हाला इथे आणले आणि पोलीस दादांचेही आभार मानते की त्यांनी आमच्याकडून राखी बांधून घेतली. मला खूप आनंद झाला आहे. त्यामुळे मी सर्व पोलीस दादा आणि सरांना.
नाशिक तकसाठी रमेश खरात, सातपूर.